उल्हासनगरमधून एक धक्कादायक घटना समोर येते. तीन वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडलाय. उल्हासनगर पाच मधील हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागची ही घटना आहे. चार दिवसापासून मुलगी बेपत्ता होती. यानंतर आज हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे हा मृतदेह सापडला आहे. तीन वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडलाय. चार दिवसापासून मुलगी बेपत्ता होती. उल्हासनगर पाच मधील हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागची ही घटना. यानंतर आज हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे मृतदेह सापडला.
उल्हासनगर झोनमधील हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो अठरा तारखेला अ, रात्री तेवीस वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने अ, सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. अ, त्या अनुषंगाने आम्ही अ, पोलीस स्टेशनचं डी बी पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे अ, इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत. सध्या अ, जो मृतदेह आहे तो पी एमसाठी आपण अ, पाठवत आहोत. पी एम नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे अ, म- मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल. अ, दोन दिवसांपासून ती बेपत्ता आहे. अ, जवळपास अ, सव्वा तीन वर्षाची ती मुलगी आहे. काही प्राईम ऑफिस अजून अ, तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे. पोलीस अ, पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला अ, सविस्तर माहिती देण्यात येते.
सोमवारी अठरा तारीखपासून माझी पोरगी लापता आहे. तीन दिवस चार दिवसापासून मी पोलिसांच्या पाठीमागं फिरते. जेवढे पोलिस नाही फिरत आहे तेवढे मी फिरते. चार नंबर काय, कल्याण काय, कोरेगाव काय, मोरेगाव काय, मला नाही माहिती. ते त्या गावात मी फिरली माझ्या पोरीसाठी, पण त्या पोरीचा लापता आहे. आज ती पोरगी कोणाची भेटली, मा देवात करो ते पोरीचे आईबापा कुठून पण चालून येऊ, ते तकदीरामध्ये देव त्याच्या आईबापायला. पण माय पोरगीला मी एवढी इच्छा करून बोलते की माय पोरगी मला आज संध्याकाळ लोक लोक धुंडून द्यावा, मला तेवढंच म्हणणं आहे. फाशी द्या त्याला, फाशी. एक पण कोणी सोडू नका पोलिसवाल्याला.
बदलापूर घटनाला पण असंच झालं.
गल्ले गल्ली धुंडा त्याला, वास घेऊन कुत्रे मागं लावा, त्याला धुंडून काढा, त्याला फाशी द्या, फाशी. असा माणूस कधी दुबारा कोणत्या पोरीवर नजर पण नाही ठेवलं पाहिजे.
अठरा तारखेला ही जी दवाखान्यात जाताना मुलगी हिच्यासोबत होती आणि ही तिथं आपलं हॉस्पिटलला जायला निघाली आणि पोरीकडे ल दुर्लक्ष झालं. पोरगी तिथून तिला वाटतं गेली वाटतं घरी, घरी गेली पण ती घरी आली नाही मुलगी. आणि मुलीला शोधत चार दिवस झालं मुलीला शोधती ती. आणि त्यानंतर आज माझ्या घरी आली, म्हणलं मॅडम तुमचे कॅमेरे मला चेक करायचे. म्हणलं ठीक आहे. पोलीस पण आलेले होते, कॅमेरे चेक करत होते. कॅमेरे चेक करता करता इथून फोन आला की इकडं एक लाश भेटली म्हणून सनी, लहान मुलीची, साडेतीन वर्षाची मुलगी आहे, पण ती कोणाची आहे काय आहे ते अजून आम्हाला माहीत नाही.
आणि घराच्या थोड्या अंतरावरच आहे, खाई आहे इकडं खाली, तिथं त्या मुलीला असं मतलब जळेल एकदम, मुलीचा चेहरा वगैरे काही दिसत नाही आहे. त्या अवस्थेत मुलगी भेटली आहे. इथून पुढं आता पोलीस कारवाई करताय, काय निर्णय भेटतो आम्ही बघू. आता एवढ्या सर्व महिला उभ्या आहेत, सर्वांना मुली आहेत. आता असा प्रश्न पडला आहे की आम्ही मुलीला जन्म द्यावा का नाही द्यावा, का पोटातच मारून टाकावा, असं सर्व लेडीज सवाल विचारताय मला. आणि आज ह्या मुली, ही साडेतीन वर्षाची मुलगी आहे, तिची अवस्था बघा, पूर्ण तिला जाळली, तिच्या अंगावर कपडाही नाही आहे. म्हणजे याचा अर्थ आम्ही काय समजायचं, काय झालं आहे त्या मुलीला? आज आम्हाला सर्व महिलांच्या डोळ्यात अश्रू आहे की आज आमच्या एरियामध्ये अशी घटना झाली आहे.
Bureau report, A B Fast News, Ulhasnagar.